आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी निवडणूक यंत्रणा आणि पोलीस प्रशासन सज्ज. संपूर्ण महाराष्ट्रात 20 नोव्हेंबर रोजी विधानसभेच्या 288 जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. यासाठी मतदान साहित्य घेऊन मतदान अधिकारी, कर्मचारी आपापल्या केंद्रावर पोलीस बंदोबस्तासह निघाले आहेत. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये परिमंडळ 4चे पोलीस दल आपल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांसह राज्य राखीव दलाची तुकडी, त्याचबरोबर केंद्रीय राखीव दलाची तुकडी, होमगार्ड कर्मचारी यासह मतदान प्रक्रिया चांगल्या पद्धतीनं आणि अत्यंत निर्भीड आणि निरपेक्षपणे पार पडावी यासाठी पुणे पोलीस दल आणि परिमंडळ 4 पोलीस कर्मचारी सज्ज झाले आहेत, अशी माहिती परिमंडळ 4चे उपायुक्त हिम्मत जाधव यांनी Action Maharashtra News चॅनलशी बोलताना दिली. यावेळी नागरिकांना पुणे पोलीस दलातर्फे आवाहन करताना त्यांनी सांगितलं की सर्व मतदारांनी अत्यंत निर्भीडपणे निरपेक्ष वातावरणामध्ये घरातून बाहेर पडत मतदान करावं आणि लोकशाहीच्या लोकोत्सवात त्यांनी सहभाग घ्यावा, असं आवाहन उपायुक्त हिम्मत जाधव यांनी केलं. तर निवडणूक निर्णय अधिकारी सचिन बारवकर म्हणाले की वडगाव शेरी मतदारसंघामध्ये 448 मतदान केंद्र आहेत. या सर्व मतदान केंद्रावर सर्व स्टाफ मतदान प्रक्रियेसाठी सज्ज झाला आहे. मतदान केंद्रावर पुरुष कर्मचारी मुक्कामी राहणार असून महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना यातून सूट देण्यात आली आहे. सर्व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. Action Maharashtra News, Pune.
मतदानाच आहे, काय कशी प्रक्रिया आज पूर्ण झाली?
वडगाव शेरीमध्ये 448 मतदान केंद्र आहेत. या ठिकाणी सकाळी 8 वाजल्यापासून सर्व स्टाफ आलेला आहे. स्टाफ परिपूर्ण आहे. सर्व स्टाफला आम्ही परत एकदा प्रशिक्षण दिलेलं आहे आणि सर्व साहित्य वाटप सुरू केलेलं आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये आम्ही साहित्य वाटप करत आहोत. असा हा स्टाफ सगळ्या पोलीस स्टेशनवर पोहोचेल. महिला कर्मचारी अधिकाऱ्यांना सूट आहे मुक्काम करण्याबद्दल, परंतु बाकीचे सर्व पुरुष मंडळी आहेत त्यांना त्या ठिकाणी मुक्काम करावा लागेल आणि उद्या सकाळी मतदान सुरू होईल आपलं.
कर्मचारी ठेवल्यात, काय सांगणार वडगाव शेरी?
पुणे पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रातील परिमंडळ 4मध्ये 208 वडगाव शेरी मतदारसंघ, त्याचप्रमाणे शिवाजीनगर मतदारसंघ, कोथरूड मतदारसंघ आणि शिरूर मतदारसंघाचा काही भाग येतो. यामध्ये एक चांगला आणि व्यवस्थित असा पोलीस बंदोबस्त नियोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये एक DCP, 2 ACP, 10 police निरीक्षक, त्याचप्रमाणे 35 पोलीस उपनिरीक्षक, 1000 74 पोलीस अंमलदार, 412 होमगार्ड आणि 68 राज्य राखीव पोलीस दल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाचे हाफ सेक्शन्स नियुक्त करण्यात आलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने बूथवरील बंदोबस्त, इमारतीचा बंदोबस्त, सेक्टर पेट्रोलिंगचा बंदोबस्त आणि EVM guarding, dispatch आणि रिसिव्हिंग सेंटरचा बंदोबस्त समाविष्ट आहे. अत्यंत चांगल्या, निर्भीड, निरपेक्ष अशा वातावरणामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडण्याकरता पुणे पोलीस दल आणि परिमंडळ 4 मधील पोलीस विश्वास पोलीस हे कार्यरत आहेत.
सर, नागरिकांना काय आवाहन करणार मोबाईलसाठी काय?
पोलीस दलातर्फे, पुणे पोलीस दलातर्फे नागरिकांना एकच आवाहन आहे, अत्यंत निर्भीड, निरपेक्ष अशा वातावरणामध्ये आपण घरातून बाहेर पडून जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावं आणि लोकशाहीच्या या लोकउत्सवात सहभाग नोंदवावा.
तर मोबाईल करिता घेऊन यायचं असं काय?
निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे 100 मीटरच्या परिसरामध्ये मोबाईल करता मनाई आदेश माननीय जिल्हाधिकारी यांनी निर्गमित केलेले आहेत. सदर आदेशांचं नागरिकांनी पालन करावं.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.